Hello. Hello Ganesh sir. Hello, good evening all. Welcome to Star Entertainment. Hello Amit, hello Trupti, hello Avishkar sir. आपण थोड्याच वेळात अभिनेते आविष्कार दारव्हेकर सरांसोबत खूप गप्पा मारणार आहोत. हॅलो, नमस्कार सर.
हॅलो, नमस्कार.
Good evening. Star entertainment मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you so much.
कसे आहात?
All well.
आज Star entertainment कडून तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज
Thank you.
आज तुमच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारणार आहे आणि गेम्स पण खेळणार आहे. आपल्या लाईव्ह इंटरेस्टिंग राहण्यासाठी आपण मध्ये आधी गेम्स खेळूयात. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की जे सगळेच विचारतात प्रत्येक अभिनेता आणि अभिनेत्रीला, की या क्षेत्राची आवड साधारण कधी आणि कशी निर्माण झाली तुम्हाला?
Okay. मग या क्षेत्रातली आवड तसं आमच्या घराण्यातच नाटक आणि या सगळ्या गोष्टी असल्यामुळे माहोल तसा होताच कायम, पण आवड स्पेशली निर्माण झाली म्हणजे आठवी नववी नंतर. आठवी नववी नंतर मला जेव्हा अभ्यास जरा जड व्हायला लागला, गोष्टी कठीण व्हायला लागल्या, तेव्हा मग मी अभ्यास नाटक या स्वरूपात करायला लागलो आणि तेव्हा डिस्कवर केलं की आपल्याला ही भाषा कळते. आणि मग जसं पूजेचे प्रकार असतात, कोणाला कोणती कोणत्या देवाची पूजा जमते, कोणाला नाही, कनेक्ट होऊ शकत नाही, तसं मला या भाषेत कळायला लागलं. मग ते माझ्या घरच्यांनी ओळखलं आणि त्यांनी लगेच बालनाट्य वगैरे माझी सुरू केली आणि तिथपासून माझं काम सुरू झालं.
अरे वा, छानच. सर, दुसरा प्रश्न माझा असा आहे की सुरुवातीच्या काळात कसं स्ट्रगल होतं तुमचं, म्हणजे कसं तुम्ही यामध्ये इन झालात, त्यासाठी काय स्ट्रगल केलं तुम्ही?
नाही, स्ट्रगल तर प्रत्येक माणसाला करावं लागतं, कारण कोणीही असो, किती नोन असो, अननोन असो, काही असो, त्याला स्ट्रगल तर करावं लागतंच स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी. मी प्रत्येक गोष्ट करत गेलो. म्हणजे पहिले इंटर कॉलेजिएट केलं, इंटर कॉलेजिएट मधनं मला प्रोफेशनल नाटक मिळालं, मग ती ते काही वर्ष केली.
हम्म.
प्रोफेशनल नाटकातनं सिरियल मिळाली, मग सिरियल काही वर्ष केली आणि सिरियल करता करता मग सिनेमे केले. असं म्हणजे प्रत्येक फॉर्मॅटमध्ये एक ठसा उमटवत गेलो. म्हणजे इंटर कॉलेजिएटमध्ये बक्षीस मिळालं की मग इंटर कॉलेजिएट मधनं निघायचं, कारण आपला मार्ग बरोबर आहे. मग तिकडनं प्रोफेशनल नाटक, प्रोफेशनल नाटकामध्ये नॉमिनेशन्स होते, पण ज्या वेळेला बक्षीस मिळालं मग तिकडनं निघून टेलिव्हिजन, टेलिव्हिजनला पण बक्षीस मिळालं आणि मग सिनेमा. सिनेमाला अजूनपर्यंत बक्षीस मिळालेलं नाहीये, बघू. <laughs>
लवकरच भेटेल. <laughs> ऑडियन्सला सांगते की तुम्हाला पण सरांना काही प्रश्न विचारायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारले तरी चालेल.
येस, नक्की नक्की.
सर, तिसरा प्रश्न माझा असा आहे की बिग बॉसच्या घरातला तुमचा कसा एक्सपिरियन्स होता?
बिग बॉसचं घर खूप सुंदर आहे, खरंच चांगलं आहे, पॉझिटिव्ह आहे. तुमचे टास्क आणि तुमच्या गोष्टी हे जरी तुम्ही करत असाल तरी तुमच्याकडे बऱ्यापैकी काळजी तुमची घेतली जाते. ऍज अन आर्टिस्ट मी खूप खुश आहे, म्हणजे मी ऋणी आहे बिग बॉसचा, एंडमॉलचा, कलर्स मराठीचा, ज्या पद्धतीने त्यांनी काळजी घेतली. असंच नाही की आम्ही फक्त मुद्देसूद बोलतो, आम्ही अदवा तदवा पण कधी कधी बोललं जातं, कधी कधी भान हरपतं, पण त्यांनी त्या गोष्टी पण लपवून ठेवल्यात आणि बऱ्याचशा चांगल्या बाजूच दाखवल्यात. तर अशा पद्धतीने ते घेतलं जातं. पण रेग्युलर टास्क आणि ड्युटीज या तुम्हाला केल्या पाहिजे. म्हणजे ड्युटीजची तुम्हाला, तुम्ही ऐकत असाल ड्युटीज ड्युटीज ड्युटीज, ड्युटीजची गंमत अशी आहे की एक माणूस त्याच्या ड्युटीमध्ये चुकला की अख्खं घर हलतं. तर त्या ड्युटीज इतक्या नेमलेल्या आहेत, इतक्या लागलेल्या आहेत की त्या तुम्हाला करणं गरजेचं आहे. टास्कमध्ये सुद्धा तुम्ही एकही जरी गड एकाने जरी गडबड केली तरी मग तो गेम फिरतो, मग तो दुसऱ्याच्या बाजूने जातो किंवा तो रद्द होतो, असं काहीतरी होतं. तर तुम्हाला शंभर टक्के तिथे प्रेझेंट राहणं गरजेचं असतं आणि तुम्हाला त्या पद्धतीने खेळणं आणि सगळ्यांना मिळून खेळणं, सगळ्यांनी मिळून खेळणं हा एक वेगळा अनुभव असतो.
हम्म हम्म. बरोबर.
ऑडियन्सचे प्रश्न. आपण तसंच आपला Live असा इंटरेस्टिंग राहण्यासाठी आपण ह्यामध्ये आधी आपण गेम्स पण ठेवलेले आहेत. तर आपली गेम अशी आहे, टंग ट्विस्टर गेम आहे आपली.
ओके.
तर मी तुम्हाला मी तो सेंटेन्स सांगते, तुम्हाला तो पाच वेळा रिपीट बोलायचा आहे फास्ट, पाच वेळा, आणि दोन चान्स पण तुम्हाला दिले जातील.
अरे बाबा.
तर सेंटेन्स असा आहे की पित्तल के पतीले में पपीता पिला पिला. पित्तल के पतीले
तित्तर के पतीले में पपीता पीला पीला.
पिला पिला. हा, फास्ट पाच वेळा बोलायचं.
तित्तर के पतीले में पपीता पीला पीला. तित्तर के पतीले में पपीता पीला पीला.
<laughs> पॉज नाही घ्यायचे, फास्ट पाच वेळा बोलायचंय.
पाच वेळा? तुम्ही दोन वेळा बोललात ना?
पाच पाच दोन चान्स जर तुम्ही अडखळला तर दोन चान्स दिले जातील, बट एक सेंटेन्स पाच वेळा बोलायचं.
ओ.
स्टार्ट.
तित्तर के पतीले में पपीता पीला पीला. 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 तित्तर के पतीले में पपीता पीला पीला.
हो, फायनली फर्स्ट मध्ये तुम्ही झाला जिंकलेला आहात.
तित्तर के पतीले में पपीता पीला पीला.
<laughs> नाईस. तर आपण परत क्वेश्चन कडे वळूयात.
या.
तर आपला चौथा क्वेश्चन असा आहे सर, तुम्हाला सर्वात आवडलेला तुमचा फॅन बद्दलचा एखादा किस्सा सांगू शकाल का? की तुमचा फॅन त्याच्याबद्दलचा किस्सा, जसा अविस्मरणीय क्षण किंवा एक किस्सा बोलतो आपण.
हा, ज्या गोष्टीचा मला अभिमान वाटला त्यावेळेला की आपलं काम काय करू शकतं असा तो माझा, तुम्ही तो सिनेमा बघितलाय की नाही मला माहित नाही, जुईली नावाचा माझा सिनेमा आहे, तो माझा पहिला सिनेमा आहे.
हम्म. हा हा.
त्याच्यासाठी आम्ही बुलढाण्याला शूट करत होतो आणि तेव्हा नुकतीच आभाळ माया संपली होती आणि दामिनी चालू होती असं होतं. तर त्यावेळेला अनेक लोकांना फोटोग्राफ्स काढायचे असायचे.
हम्म.
मलाही माहित नाही बुलढाण्यासारख्या शहरामध्ये माझी पॉप्युलॅरिटी काय आहे काय नाही.
हा.
आम्ही शूटिंग सुरू केलं, शूटिंग सुरू केलं, पहिला सीन झाला तो माझा गाजला, त्याच्यानंतर पब्लिक आली आणि यांनी फोटोग्राफ्स वगैरे काढायला सुरुवात केली. आता तेव्हा मोबाईल्स आणि बाकीच्या गोष्टी नव्हत्या, त्यामुळे घरून जाऊन कॅमेरा आणायला लागायचा.
हम्म.
युनिटचा एक कॅमेरामन त्या लोकांनी गावातला गावात म्हणून आणला आणि तो रोज सकाळ ते संध्याकाळ जवळपास म्हणजे पन्नास साठ फोटोज वगैरे काढायचा वेगवेगळ्या लोकांसमोर, कधी कधी जास्त व्हायचे काय नाही.
हम्म.
आणि आमचं अठरा दिव-, अठरा, अठरा दिवसांचं शेड्यूल होतं आणि तो माझ्या ना पंधराव्या का सोळाव्या दिवशी पेढे घेऊन आला. म्हणलं दादा हे घे.
हम्म.
म्हटलं अरे हे कशासाठी, काय गुड न्यूज आहे घरी? म्हणलं गाडी घेतली.
<laughs> हा.
म्हटलं अच्छा ग्रेट कॉंग्रेस. अहो तुमच्यामुळे, तुमच्या भरोश्यावर. म्हटलं काय झालं? तुमचे फोटो पन्नास पन्नास रुपयाला विकलेत मी आणि मला ती काहीतरी सव्वीस सत्तावीस हजाराची गाडी होती, ती मी दहा दिवसात घेतली.
हा.
म्हटलं अरे वा किती छान. पण ते माझ्या स्मरणात राहील कायम, कारण कोणीतरी आपल्यावर कमवला आणि आपला आनंद लुटला, ही सुद्धा एका अभिनेत्याची पावती असते. पण तो अविस्मरणीय क्षण आहे माझ्यासाठी.
बरोबर.
नाही ते केलं, त्याची इच्छा पूर्ण झाली.
सुद्धा तुमची खूप मोठी फॅन आहे sir.
Thank you so much, thank you so much.
अ, तर दुसऱ्या पाचव्या प्रश्नाकडे वळूया. तर या क्षेत्रामध्ये नव्याने सुरुवात करणाऱ्यांना काय तुम्ही सांगाल, काय सजेशन द्याल ऑडियन्सला, काय सजेशन द्याल तुम्ही या क्षेत्रात?
या कशासाठी येत आहे हे महत्वाचं आहे. अं, जसं प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला म्हणजे तुम्ही या क्षेत्राकडे बघता तेव्हा ग्लॅमर आणि बाकीच्या गोष्टींकडे बघून जर येत असाल तर तसं करू नका, तुम्ही तुमचा वेळ कदाचित वाया घालवाल. इथे जर तुम्ही सिन्सिअरली चोवीस तास, हा चोवीस तासाचा जॉब आहे, ट्वेंटी फोर सेव्हन, म्हणजे मी आजही आहे, आज रविवार आहे, घरी माझे सगळे पाहुणे वगैरे आलेले आहेत आणि मी आज इंटरव्ह्यू देतोय, का तर कोणीतरी आपल्यासाठी वेळ काढताय.
हम्म.
हा चोवीस तासाचा जॉब आहे. तुमचं दिसणं, तुमचं वागणं, तुमचं बोलणं सगळं रजिस्टर केलं आहे.
बरोबर.
चोवीस तास काम करायची इच्छा असेल ना, मग तुम्ही या क्षेत्रात या.
हम्म.
आणि काही लोकांची टेंडन्सी असते की मी किती छान दिसतो, मी कसा वागतो, मी कसा बोलतो, याच्याकडे त्यांचं जास्त लक्ष असतं. किंवा काही लोकांची टेंडन्सी असते की मी समाजासाठी काय करतो. अशा लोकांनी नक्की यावं, पण एज्युकेशन कम्प्लीट करून यावं. म्हणजे सुरुवात यांनी करावी की हा माझा साईड बिझनेस आहे आणि माझा मेन बिझनेस काहीतरी वेगळा आहे.
बरोबर.
मग एकदा इकडे जम बसला, मग त्याच्यानंतर तुम्ही बाकी सगळं सोडून, कारण तेवढी गरजच इथे निर्माण होते. एकदा तुम्ही बिझी झाला की तुम्ही इतके प्रचंड बिझी होता की तुम्ही दुसरं काही करूच शकत नाही.
बरोबर.
म्हणजे ऑटोमॅटिक ट्रान्सफॉर्मेशन झालं तर ते बरं आहे. पण मी पूर्णपणे याच लाईनवर अवलंबून राहीन आणि करीन असं करू नका. एज्युकेशन म्हणजे तुमचं इव्हन म्हणजे केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथ्स, बायोलॉजी ह्या सगळ्या गोष्टी पण या फील्डमध्ये लागू होतात. इथे प्रचंड सायन्स आहे. त्यामुळे असं समजू नका की मी शाळेत एज्युकेशन किंवा कॉलेजमध्ये जे एज्युकेशन घेते ते इकडे कामी पडणार नाही. सगळं कामी पडतं इकडे. त्यामुळे you have to be very particular about education आणि लर्निंग ॲटिट्यूड ठेवायचा, रोज काहीतरी शिकायचं आहे आपल्याला असं.
बरोबर आहे. तर ऑडियन्सनी काही प्रश्न विचारलेत ते बघूया.
या
तुम्ही नागपूरचे आहात का?
हो, म्हणजे माझे आई वडील अजूनही नागपूरला राहतात.
अ, सर तुम्हाला अ, काय वाटतं की आज कोण घराबाहेर जाईल? बिग बॉसच्या घरातून कोण घराबाहेर जाईल?
मला तर कायम असं वाटतं की कोणीच जाऊ नये घराच्या बाहेर. माझ्याही वेळेला मी बोललो होतो की कोणाला पाठवू नका घराच्या बाहेर, कारण आम्ही पंधरा लोकच एवढी एंटरटेनमेंट करू शकतो, मग त्यात कमी कमी होत गेले तर ऑलरेडी किती जणांना बघणार ना.
<laughs>
पण बघू, जो ज्या दिवशी जो अनलकी ठरेल तो जाईल घराच्या बाहेर. असं तर काही नाही आहे, क्वालिफिकेशननी तर कोण जात नाही आहे घराच्या बाहेर.
अ, दुसरा प्रश्न त्यांनी ऑडियन्सने असा विचारलाय की तुम्ही अभिनय केलाय तो कुठ अभिनय केलेला कोणता तुमचा आवडीचा पिक्चर आहे जो तुम्हाला आवडतो, ज्यात तुम्ही अभिनय केलाय?
मला जुईली पिक्चर खूप आवडतो, कारण अगदी रॉ होतो, त्याच्यामध्ये काही हे नव्हतं.
जो तुमचा पहिला.
सो तो माझा पहिला पिक्चर आहे, तो आहे युट्यूबवर. देवा शपथ खोटं सांगेन खरं सांगणार नाही हा पण सिनेमा माझा मला खूप आवडतो, कारण त्याच्यामध्ये एका वेगळ्याच भूमिकेत मी आहे, फुल टाइमपासच्या भूमिकेत आहे.
हम्म. हा.
आणि गृहलक्ष्मी, कारण तो माझा पहिला हिरो म्हणून पिक्चर होता, त्यामुळे तो पण आवडतो.
ओके. आपण सेकंड गेम कडे परत वळणार आहोत.
बरं
तर सेकंड गेम अशी आहे आपली की मी मूवीचे डायलॉग सांगणार आहे, तर तुम्ही म्हणजे मी मूवीचा जो डायलॉग बोलणार तर तुम्ही ते कोणत्या मूवी मधला डायलॉग आहे तो सांगायचा.
बर.
तर फर्स्ट डायलॉग असा आहे की पिक्चर तो अभी बाकी है मेरे दोस्त.
ओम शांती ओम ना?
येस, <laughs> बरोबर. सेकंड आहे, चांगल्या झाडावर नेहमी माकडच चढतात. ऑडियन्सनी मदत करू.
चांगल्या झाडावर नेहमी चांगल्या झाडावर नेहमी माकडच चढतात.
माकडच चढतात.
विद्या कोंकणी, जरा द्या क्लू द्या काहीतरी, मदत करा. चांगल्या झाडावर, बरं क्लू द्या ना मला काहीतरी.
हम्म, मराठी पिक्चर आहे.
माहिती आहे ऑफकोर्स, हिंदीमध्ये कोण म्हणणार नाही चांगल्या झाडावर माकड चढतात.
<laughs>
कोणाचं आहे सांगा ना.
अंकुश चौधरी.
दुनियादारी.
बरोबर. अ, तिसरा आहे, हा चेहरा नीट लक्षात ठेव संग्राम.
हा चेहरा नीट लक्षात ठेव संग्राम.
येते येते तुम्हाला. <laughs>
<laughs> आपण दुनियादारी मधलंच आहे का?
नाही. ऑडियन्स हेल्प करू शकता तुम्ही.
माऊली.
पिक्चर. <laughs>
अच्छा, पिक्चर लई भारी.
ओके. आता लास्ट क्वेश्चन आहे
हा,
गेम मधला. इश्क मेरी सेहत के लिए हानिकारक है. इश्क मेरे इश्क मेरी सेहत के लिए हानिकारक है. हिंदी पिक्चर आहे हा.
इश्क मेरी सेहत के लिए हानिकारक है.
मेरी सेहत.
आणि हा हिरो म्हणतो.
हा हो.
मी हिरो असताना कधीच असं बोलू शकणार नाही.
<laughs> अ,
अं, कोण बोलतो बरं, कोण हिरो बोलतोय गाणं डायलॉग?
<laughs> आठवतंय का?
नाही, खरंच नाही. चला, हार मानली.
ऑडियन्सची हेल्प ऑडियन्सची हेल्प घेऊ शकता तुम्ही.
इश्क मेरी सेहत के लिए बेहद जरूरी है.
<laughs>
नहीं, हानिकारक है. इश्क मेरी सेहत के लिए हानिकारक है. कोणाचा डायलॉग आहे? कोणत्या सिनेमातला डायलॉग आहे?
ऑडियन्स कोणीच सांगितलेलं नाहीये. नाहीच आठवत फायनली.
ओके, नाही आठवत आहे.
ये जवानी है दिवानी. <laughs>
ये जवानी है दीवानी, रणबीर.
ऑडियन्स, तुम्हाला क्वेश्चन विचारायचे असेल तर सरांना विचारू शकता. आपण कंटिन्यू करूया. हम्म. तर माझा क्वेश्चन असा आहे की star
Thank you Mayur, thank you. मन जिंकलं दादा तुम्ही, thank you.
तर तुम्ही ख
मन जिंकायलाच गेलो होतो आतमध्ये कंटेस्टंटचं आणि बाहेर प्रेक्षकांचं.
तुम्ही खरंच खूप छान ऍक्टिंग करता सर. <laughs> म्हणजे मी literally बघत असते सगळं तुमचं.
Thank you so much.
अं, सहावा क्वेश्चन असा आहे की Star entertainment इव्हेंटचे ओनर गणेश सोळंके सर यांनी लॉकडाऊन मध्ये खूप सेलिब्रिटींसोबत लाईव्ह इंटरव्ह्यूज घेतलेत, सेशन केले, तर त्याबद्दल काय सांगताल की ते त्यांनी जे उपक्रम केलेले आहेत आमचे Star entertainment?
Okay. हो, लॉकडाऊन मध्ये फटका सगळ्यांनाच बसला आणि त्यात कोणीतरी उभारी घेऊन हे करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते खूप चांगलं आहे. कारण प्रत्येक माणसाचा एक आयडॉल असतो, एक हिरो असतो आणि त्या हिरोला बघून आपण आपलं आयुष्य आयुष्याला वळण लावतो. त्यामुळे सेलिब्रिटीजनी अशा काळांमध्ये उपदेश देणं किंवा ते कसं जगतायत हे बघणं किंवा हे सांगणं हे प्रचंड गरजेचं असतं. सो जर स्टार एंटरटेनमेंटनी हा उपक्रम केला आहे, गणेश सरांनी जर हा उपक्रम केला आहे तर ते उत्तम आहे.
ऑडियन्सनी तुम्हाला असा प्रश्न विचारला की तुमचा अपकमिंग कुठला प्रोजेक्ट आहे किंवा काही अपकमिंग मूवी वगैरे.
हा, जसं बिग बॉसच्या घरात मी सांगितलं होतं की नेक्स्ट नेक्स्ट माझं बाहेर पडल्यानंतर सुरू होणार आहे, त्याच्या फक्त बोलणी चालू आहे. थोडंसं बॉडी काउंटोरिंग करायचं आहे मध्ये आणि मग त्याच्यानंतर आम्ही चालू करू. त्याला थोडे दिवस लागतील, पण नेक्स्ट लवकरच तुम्ही बघाल टेलिव्हिजन आणि फिल्म या दोन्ही ह्याच्यात.
हम्म, सर, तुमचा अनुभव कसं होता बिग बॉस मधील घरातील, ते तुम्ही सांगितलेलंच आहे.
हो,
सर, तुम्ही बिग बॉसच्या घरातल्या बिग बॉसच्या घरातल्या काय असं गमती जमती किंवा तिथं घडलेले किस्से वगैरे काय, म्हणजे असं तुम्ही होता तेव्हाचे?
छानच आहे बिग बॉस. नाही, इथे गमती जमतीच मॅक्झिमम चालायच्या. भांडणं एक तीन चार तास आणि बाकीचे वीस तास गमती जमतीच चालायच्या. अं, सगळे एकमेकांची खेचता आहेत, सगळे एकमेकांशी बोलू इच्छित आहेत. कारण तो गेमच असा आहे की मी तुमच्यासाठी खेळतो, तुम्ही माझ्यासाठी खेळा. स्वतःसाठी तिकडे कोणी खेळू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला टीम एफर्ट द्यावाच लागतो. त्यामुळे अनेक गोष्टी तिकडे गमती जमतीच्या घडल्यात. मी, विशाल, विकास आम्ही बसून खूप गमती जमती केल्या आहेत. खूप चांगल्या चांगल्या गोष्टींविषयी बोललो आहे, नाटकाचे सब्जेक्ट आणि बाकीच्या गोष्टींविषयी बोललो पण आहे. तर अशा प्रकारे गोष्टी घडतात तिकडे. एक छान वातावरण असतं. आणि माझी इच्छा आहे की Bigg Boss Marathi three season three एका ऍक्टरनी जिंकावा, मग विशाल असेल किंवा विकास असेल, पण अभिनय क्षेत्रातल्या व्यक्तींनी जिंकावा अशी माझी इच्छा आहे आणि होऊ शकतो तसं.
हम्म. हम्म. बरोबर आहे. अजून हॅपी दिवाळी विश करतायत तुम्हाला सगळेजण.
Thank you so much.
लाईफमध्ये एखादा
एकदा तरी भेटायचंय त्यांना, नक्की भेटू, नक्की भेटू.
तुमच्या मते बिग बॉस जिंकेल आणि टॉप फाय. ओके, आता लास्ट गेम आहे आपली, परत एक लास्ट गेम आहे. तर मी तुम्हाला इंग्लिशमध्ये एखादा वर्ड सांगेल, तो तुम्ही मराठीमध्ये कन्वर्ट करायचा आणि त्या अभिनेत्रीचं नाव ओळखायचं.
ओके, बरं.
हम्म. तर माझा पहिला वर्ड आहे direction.
Director,
Direction.
Direction,
Direction इंग्लिशमध्ये सांगितलंय, तो तुम्ही मराठीत कन्वर्ट करायचा आणि अभिनेत्रीचं नाव सांगायचं.
Disha, Disha, Disha Patani,
हा,
Disha Patani.
Yes. <laughs> एवढं क्विकली सांगताय तुम्ही.
Okay.
<laughs> सेकंड असा आहे rich.
काय?
Rich. Rich.
Preach,
R I C H, rich.
श्रीमंत, समृद्धी,
मराठीत अजून काय होऊ शकतं?
श्रीमंती, समृद्धी.
येईल तुम्हाला, येईल. तुम्ही एवढे गेम सगळे जिंकलात, हे करू शकता.
नाही नाही येत हा, स्लिप झाला, जस्ट स्लिप झाला डोक्यात.
परत आठवा, येईल तुम्हाला, नक्कीच येणार. रिच, रिच मराठीमध्ये, रिचचं मराठीमध्ये काय असू शकतं?
रिच
एकदम ऑडियन्स हेल्प करू शकता तुम्ही.
रिच
<laughs>
ऑडियन्स हेल्प करू शकतो. हा, प्लीज ऑडियन्स प्लीज हेल्प करा. रिच चा मराठी अमीर, आमिर, ओके अमीर. अरे बापरे, अभिनेत्री होती ना की अभिनेता पण?
सॉरी सॉरी, अभिनेत्री आणि अभिनेता, <laughs> माय मिस्टेक, सॉरी. <laughs>
ओके, ऐश्वर्या पण असू शकतं, ऐश्वर्या.
पहिलं बरोबर होतं sir.
Good good good.
Aamir, कोण
Aamir, okay okay, Aamir Aamir
असं तुम्हाला दिसतंय, कळतंय तुम्हाला ती बोल. <laughs> तुम्हाला आन्सर भेट तुम्हाला आन्सर भेटलेलं आहे ऑलरेडी, पण ते तुम्ही पूर्ण करा.
Aamir Aamir ना,
आमिरच्या पुढे काय?
आमिर खान.
येस. <laughs>
ओके.
येस. आता तिसरं नॉलेज.
ज्ञान, नॉलेज, नॉलेज, विद्या, विद्या बालन.
Yes, right.
हो.
Last last आहे आता वेल्थ. वेल्थ,
हा, वेल्थ.
वेल्थ
हा, वेल्थलाच आपण समृद्धी म्हणतो ना. वेल्थला ऑडियन्स, वेल्थला मराठीत काय बोलतात प्लीज सांगा. वेल्थ वेल्थ वेल्थ, वेल्थला काय बोलतात मराठीमध्ये?
आठवते तुम्हाला?
साफल्य, साफल्य नाही, समृद्ध, समृद्ध
खूप सोपं आहे. <laughs>
खूप आहे. वेल्थ वेल्थ वेल्थला मराठीत काय म्हणतात? हाय भाऊ. वेल्थ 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 वेल्थ, धन, धन नाही,
जवळ आलात तुम्ही. वेल्थ, धन नाही.
धन नाही ना. हा, Bigg Boss king, thank you.
दोन लेटर, दोन लेटर मध्ये आहे बघा, दोन लेटर मध्ये तो वर्ड आहे.
दोन लेटर मध्येच आहे.
वेल्थ.
वेल्थ, वेल्थ वेल्थ वेल्थला राजा माणूस, thank you. वेल्थला मराठीत काय म्हणतात मयूर, सांग ना रे. वेल्थला मराठीत संपत्ती, संपत्ती नाही रे, ती नाही. वेल्थला अजून काय म्हणतात? ऐश्वर्य नाही, दोन दोन शब्द आहे ना, दोन शब्द आहेत ना बाळा.
हम्म. बरोबर, ऐश्वर्य.
ऐश्वर्य दोन शब्द कसे असणार?
सॉरी, ऐश्वर्य, ऐश्वर्य, हा ऐश्वर्य बरोबर आहे.
ऐश्वर्य काय?
येस, बरोबर. फायनली तुम्ही गेम जिंकला आहात.
ओ
<laughs> Star entertainment कडून
माझं गिफ्ट हॅम्पर, माझं गिफ्ट हॅम्पर
येस भेटणार तुम्हाला. तर तुम्हाला ऑडियन्स असं <laughs> ऑडियन्स असं विचारतं, बिग बॉस मध्ये टॉप फाईव्ह ला कोण जाईल?
भेटणार ना? मी खरं सांगतो, मनापासून सांगतो, माझी मनापासून इच्छा आहे की ऍक्टर पैकी कोणीतरी जावं. म्हणजे जो माझा ग्रुप आहे, बी ग्रुप आहे, तो विशाल, विकास, मिनल हे असावेत बिग बॉस टॉप फाईव्ह मध्ये. मीरा पण चांगली खेळते आहे आणि पहिल्यापासून चांगली खेळते आहे मीरा. जय, उत्कर्ष पण चांगले खेळत आहेत, असावे म्हणजे त्यांनी खेळावं नीट, एवढीच इच्छा.
हम्म हम्म.
हे अमेय, ऐश्वर्य आलं रे, ऐश्वर्य आलं.
संपला गेम. अजून काही सांगू शकता सर ऑडियन्सला तुम्ही?
तुम्हाला कशाविषयी ऐकायला आवडेल?
ऑडियन्स, तुम्ही सगळ्यांना प्रश्न विचारू शकता जे तुम्हाला विचारायचे आहेत, सर नक्कीच उत्तर देईल तुम्हाला.
Thank you doctor P C. We miss you in Bigg Boss house. Yes, I miss Bigg Boss house. Dimple, happy Diwali. Yes, same to you. I am a big fan. Thank you. कोण जाईल तुम्हाला असं वाटतं? खरंच कोणी जाऊ नये असं मला वाटतं. मयूर, हॅपी दिवाळी. तुमचा नेक्स्ट प्रोजेक्ट काय आहे? नरेश के उत्तर दिलंय.
Star entertainment मध्ये सगळे जॉईन झाले त्याबद्दल सगळ्यांना खरोखरच
तुम्ही कोणाला मिस करता आहे? हो, मी विकासशी गप्पा रोजच्या ज्या होतात, बेड टाइम टॉक्स ज्या आमच्या असायच्या पलंगावर पडून, ते मिस करतो आहे. बाकीचे सगळे माझे कंटेस्टंट ज्यांच्यासोबत रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कॉम्पिटिशन आणि गप्पा चालायच्या, त्या सगळ्यांना मी मिस करतो आहे. बिग बॉसच्या घरातलं वातावरण मी मिस करतोय आणि सतत कॅमेरा असणं आणि छातीवरती माईक असणं हे मिस करतोय.
मन जिंकले दादा तुम्ही.
Thank you, thank you, thank you Mayur.
तुमचा सेकंड बिझनेस काय आहे, काय करता ते जाणून घ्यायचंय तुमचं, हे सोडून. <laughs>
नाही, आमचं किचन पण आहे इकडे दादरला, ते पण आम्ही चालवतो. आणि ते ऍक्च्युली लॉकडाऊन मध्ये आम्ही केलं होतं, कारण कोणी उपाशी राहू नये ही माझी इच्छा होती. तसं माझ्या फ्रेंड्सना पण मी रिक्वेस्ट केली की असं आपण करूया का, मग तो उपक्रम सुरू झाला आणि त्यानिमित्ताने आम्हाला खूप खूप स्वस्तात आणि खूप चांगल्या क्वालिटीचं आम्ही लोकांना देऊ शकलो, एक ऋण फेडल्यासारखं वाटलं. तर त्या गोष्टी आहेत. बऱ्याच बाकी माझ्या वडिलांच्या फार्मास्युटिकल कंपनीज आहेत, त्या सगळ्या बघणं आणि त्यांची मॅनेजमेंट बघणं, अशा काही गोष्टी आहेत ज्या कराव्या लागतात.
सगळ्यांचे क्वेश्चन झालेले आहेत. आपण सर लाईव्ह एंड करूयात. अ, तुम्ही Star entertainment मध्ये आलात, तुमचा टाइम काढून, वेळात वेळ काढून, त्यासाठी खरंच धन्यवाद.
No problem,
असंच परत पुन्हा भेटूया.
thank you.
<laughs>
नक्की नक्की नक्की. तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना माझ्याकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि तुमचं गिफ्ट
हे वर्ष सगळ्यांना चांगलं जावं, पाडव्यानंतर जे सुरू झालं आहे ते. आणि खूप खूप छान जगा, खूप छान आहे आयुष्य आणि खूप छान राहा.
<laughs> आणि Star entertainment मध्ये तुम्ही जे गेम्स जिंकला त्याचं नक्की तुम्हाला गिफ्ट भेटेल.
<laughs> माझं गिफ्ट हेच आहे की Star एंटरटेनमेंटनी वेळोवेळी माझ्या प्रोजेक्टच्या वेळेला प्रमोशनला मदत करावी, बाकी काय नाही.
<laughs>
तुमच्या प्रेक्षकांपर्यंत आमचे प्रोजेक्ट पोहोचले हेच आमच्यासाठी गिफ्ट आहे.
Always.
चांगला घेतला इंटरव्ह्यू तुम्ही आणि Star एंटरटेनमेंटचे गणेश सोळंकनचे मनापासून आभार, धन्यवाद मला बोलवल्याबद्दल इन्स्टा लाईव्हला.
Thank you sir.
आणि असेच आपण भेटत राहू.
Yes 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 bye.
Bye, thank you.
Welcome.